नमो कुंभ कुस्ती
पैलवान
माऊली जमदाडे आणि मंजित खत्री.
याचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आपण बघतायत, मला असं वाटतं मी
चलो चलो.
पैलवान आपण फोटो
अनेक कुस्त्या बघितल्यात, महाराष्ट्र केसरी बघितल्यात, पण पहिल्यांदा इतकं सुंदर असं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
आणि मैदानात आला, अर्धा उघडा झालाय, सगळा उघडा झाला बघा, सोन्याचं पाणी मात्र.
हजारो लोक या ठिकाणी कुस्ती शौकीन कुस्ती बघायला आलेत आणि आठ आठ माजी महाराष्ट्र केसरी, हरियाणा केसरी, दिल्ली केसरी,
रविराज चव्हाण आकड्यात आलेला रविराज उर्फ शिवा चव्हाण
हो.
देशभरातून सगळ्या राज्यातले पैलवान, अतिशय नामांकित पैलवान
आडे बरोबर जोड हात करणारा पैलवान
आणि रणजित फाडोते त्रिमूर्ती केसरी किताबाचा मानकरी आहे, हरियाणाचा पैलवान आहे, नाव फार मोठं आहे.
या ठिकाणी कुस्ती खेळायला आलेले आहेत. त्याचबरोबर बाहेर देशातून जवळपास आठ देशातले पैलवान, अतिशय नामांकित पैलवान या ठिकाणी कुस्ती खेळायला या ठिकाणी आलेले आहेत. पुरुषांबरोबर महिला सुद्धा, ज्या महाराष्ट्र केसरी असतील, हरियाणा केसरी आहेत, पंजाब केसरी आहेत, या सगळ्या महिला कुस्तीगीर सुद्धा या ठिकाणी खेळायला आहे.
बाला रफीक शेख सोळा पैलवान.
बाहेर देशातल्या महिला अतिशय नामांकित कुस्तीगीर ज्या या ठिकाणी खेळायला
आता कुठे पैलवानाला सांगितलं दोन तीन कुस्त्या लावणार
बारा
आलेल्या आहेत.
चला लवकर.
अगदी
रुपये
माऊली माऊली जमदाडे आणि मंजित खत्री दोघे या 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 लवकर.
डोळ्याचं पारणं फेडणारा हा असा कार्यक्रम कुस्त्यांचा मला वाटतं महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये पहिल्यांदाच होतोय.
चला पैलवान.
त्यातला एक एक पैलवानची कुस्ती फक्त शेवटी एक एकदा लागते, ते बघायला लोक एवढे येतात, पण इथे जवळजवळ पन्नास जोड ज्या अतिशय टॉपच्या देशातल्या, देशाबाहेरच्या, त्याचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
माऊली जमदाडे मोठ्या मांडी कपडे लवकर आकड्यात या. बारा रुपये सोळा पैलवान हिमाचल आप के
आणि म्हणून या ठिकाणी आमचे रोहित पटेल, पैलवान विजय चौधरी जे डीवायएसपी आहेत, त्यांनी अतिशय सुंदर आयोजन या ठिकाणी या कुस्त्यांचं केलेलं आहे.
अमृता परदेशी पाचोरी तिचा मोबाईल हरवलेला आहे, कोणाला सापडला तर परत द्या.
त्यांनी मोठी मदत आम्हाला या ठिकाणी केलेली आहे. आणि डोळ्याच्या पारणं फेडणाऱ्या या कुस्त्या, अशा कुस्त्या
धन्यवाद.
महाराष्ट्र केसरी बारा रुपये
मी पस्तीस चाळीस वर्ष झाले मी आमदार आहे,
माऊली जमदाडे,
दुसरा पुकार दोन्ही पैलवान हिमाचल केसरी
मी प्रत्येक कुस्त्यांना जात असतो, पण अशा कुस्त्यांचं आयोजन कुठेही झालेलं मी आजपर्यंत
माऊली जमदाडे
आपको दुसरा पुकार
बघितलेलं नाही. इतकं सुंदर आयोजन या ठिकाणी झालेलं आहे.
मान भारत केसरी आणि मंजित खत्री बाला रफीक शेख आणि सोनू
राजकारणातले कुस्तीपटू म्हणून तुम्हाला संबोधित केलेले देवाभाऊंनी.
नाही, मी पस्तीस, मी खरं म्हणजे मूळ कुस्तीगीर आहे.
हिमाचल केसरी किताबाचे मानकरी.
मी पुणे युनिव्हर्सिटीचा चांगला कुस्तीगीर होतो, माझ्या वजन गटामधला मी चॅम्पियन होतो आणि म्हणून
ताबडतोब तयारी करा.
दत्ता
जाधव सर,
लहानपणापासून
जाधव
जाधव सर,
मला कुस्तीची आवड आहे. माझा स्वतःचा आखाडा छत्रपती शिवाजी व्यायामशाळा म्हणून आखाडा माझा स्वतःचा या ठिकाणी होता, जामनेरमध्ये होता.
पैलवानची बुराई. चला पैलवान.
मला बालपणापासून कुस्तीची आवड आहे, पण लाल मातीतली कुस्ती खेळली गेली पाहिजे, तरुणांनी व्यायामाकडे वळलं पाहिजे, त्यांनी व्यसनापासून लांब राहिलं पाहिजे, हा या मागचा हेतू आहे.
माऊली आणि बाला अखेर महाराष्ट्र तुम्हाला ओळखतोय. कुस्तीतले तुम्ही जादूगार आहात. मैदान आमचं रिकामं पडलेलं आहे. आकड्यावरती चला पैलवान, बराच वेळ आपल्याला पुकार दिलेला आहे.
आणि म्हणून या तालुक्याच्या जिल्ह्यात कुस्तीची आवड निर्माण व्हावी यासाठी या कार्यक्रमाचं मी आयोजन विशेष करून केलेलं आहे.
भाऊ,
लाल लाल माती, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
स्वतंत्र करून दिलेला जातो पैलवान यांनी स्वतंत्र दिलेला पैलवान आपली नावं पुकारली की लगेच ताबडतोब या.
लाल मातीतली कुस्ती आणि राजकारणातली कुस्ती, खऱ्या अर्थाने मजा कुठे येतोय? राजकारणातली कुस्ती आणि लाल मैदानातली पण तुम्ही कुस्ती मारलेली यापूर्वी, खरा मजा केव्हा येतोय?
नाही, दोन्ही दोन्ही कुस्ती आपापल्या ठिकाणी तेवढ्या श्रेष्ठ आहेत, तेवढ्याच मोठ्या आहेत.
महाराष्ट्राचा इतिहास या लाल मातीचा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत देश स्वतंत्र झाला.
क्षेत्र बदललं, मग क्रिकेटमध्ये असेल, कबड्डीत असेल, का कुस्ती असेल, का राजकारण असेल, कुठल्याही बाबतीत म्हणा, आपापली कला आपल्याला दाखवावी लागते, आपापले डाव आपल्याला दाखवावे लागतात आणि ते डाव मारून जो जिंकतो तोच पैलवान खरा पैलवान असतो.
ही भारत माता स्वतंत्र करण्यासाठी या लाल मातीतील पैलवानाने बलिदान दिला. हुतात्मे पुकारला, तेव्हा देश स्वतंत्र झाला.
भाऊ, देवा भाऊ कुस्ती काय कारण देवा भाऊ कुस्ती नाव ठेवायचं कारण?
एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला संसदीय फैसला झाले आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची
देवाभाऊंनी मोठं मैदान मारलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये इतिहास केलेला आहे राजकारणामध्ये.
आपल्याला कल्पना आहे, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढ्या जागा भारतीय जनता
कुस्ती ही संस्थानिकाला जखमी
पैलवान मित्र, बराच वेळ आपणाला पुकार दिलेला, बराच वेळ झालेला.
पक्षाला एकशे अठ्ठेचाळीस एकशे एकोणपन्नास पैकी एकशे सदतीस जागा हा विक्रम देशामध्ये पहिल्यांदा झालेला आहे आणि तो देवाभाऊने केलेला आहे आणि म्हणून त्यांचं नाव देणं अतिशय योग्य आहे, संयुक्तिक आहे आणि म्हणून त्यांच्या नावाने आणि नरेंद्र मोदी यांच्या नावाने, आमचे पंतप्रधान लाडके पंतप्रधान यांच्या नावाने आम्ही या कुस्त्या ठेवलेल्या आहेत आणि गेल्या वर्षी ठेवलेल्या होत्या, या वर्षी
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आंतरराष्ट्रीय कीर्तीचं मैदान बघण्यासाठी देवाभाऊ केसरीसाठी लोक उपस्थित झालेले आहे. तुम्ही वेळेत चला, तुम्ही वेळेत आला तर कुस्ती चाला, तमाम कुस्ती शौकीनांना घेता येईल. आपण वेळेत या.
आणि कुस्ती संपली की काय असं वाटायला लागला.
पुढच्या वर्षी सुद्धा यापेक्षा चांगलं नियोजन, मोठं नियोजन आम्ही या ठिकाणी करू.
आणि तत्कालीन कार्यकाळामध्ये स्वर्गीय कुस्तीवर्ती बाबासाहेब
एक राजकीय प्रश्न आहे. राजकारणातल्या कुस्तीमध्ये कुणाला चितपट करायचंय?
आता कोण राहिलंय?
शेखरराव मोहिते पाटील अशी दिग्गज मंडळी एकत्र आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे एकोणीसशे त्रेपन्न ला स्थापना केले.
मी सात वेळा सगळ्यांना चित केलेलं आहे, कोण चित व्हायचं राहिलेलं आहे? आम्ही विशेष करून आमच्या पक्षाने, भाजपने सर्वांना चित केलेलं आहे, देशभरामध्ये केलेलं आहे, राज्यभरामध्ये केलेलं आहे.
एकोणीसशे त्रेपन्न ते एकोणीसशे साठ या
आता समोर तर कोणी पहिला दिसत नाही.
भाऊ, एक राजकीय प्रश्न आहे.
महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं कुस्ती महोत्सव उघडायचा आणि एकोणीसशे एकसष्ट ला महाराष्ट्र केसरीचा पहिला
सध्या महायुतीमध्ये बी कुस्ती सुरू असल्याचं दिसतंय. महायुतीमध्ये बी कुस्ती सुरू असल्याची चर्चा आहे.
कुठेही कुस्ती महायुतीमध्ये नाहीये.
अधिवेशन भरवला गेला.
अतिशय चांगला अतिशय चांगला पद्धतीने समन्वय आमच्यामध्ये या ठिकाणी आहे.
पूर्वीच्या औरंगाबाद आणि आताच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला पहिला महाराष्ट्र
मुंबईत आपणच म्हणतायत कुस्ती सुरू म्हणून, पण
पैलवान आपण
निर्माण झाले.
कुठेही अशी कुस्ती नाही.
आखाड्यावरती चला.
अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्यामध्ये एक दिलाने एक मताने आम्ही या ठिकाणी सरकार चालवतो आहोत.
रणजित भानुप्रिया आपण आलाय का? त्रिमूर्ती केसरी किताबाचे मानकरी, बराच वेळ आपणाला पुकार दिलेला, तुम्ही अजून कपडे काढून आला नाही.
छोट्या मोठ्या कुरबुर कुठेतरी असतात, पण कुठली टोकाची भूमिका आमच्या कोणामध्ये त्या ठिकाणी नाहीये.
माऊली जमनाळे, बालारफी खळे, हरिश्चंद्र मलिक ताबडतोब तयारीला लागा पैलवान.
अतिशय समन्वय, चांगला समन्वय आमच्या तिन्ही पक्षांमध्ये, मित्र पक्षांमध्ये आमच्यामध्ये या ठिकाणी आहे.
भाऊ, रायगड, भाऊ, नाशिक आणि रायगडचा आखाड्यामधली कुस्ती अजूनही निकाल लागत नाहीये.
परत पुकार दिलेला आहे, आपण ताबडतोब कपडे काढून या.
आजपर्यंत या महाराष्ट्राला एकूण
लवकरच निकाल रायगडचा आणि नाशिकचा सुद्धा ठिकाणी लागेल, ती कुस्ती निकालीच होईल.
अठ्ठेचाळीस महाराष्ट्र केसरी लाभले.
भाऊ, अजित पवार म्हणत आहेत तो की मुंडेंनी तो त्यांचा निर्णय घ्यावा बुवा.
त्यातील अनेक महाराष्ट्र केसरी या मैदानात
राजीनामाचा निर्णय त्यांनी घ्यावा.
उप महाराष्ट्र केसरीचा लढणारा झेंडे सुद्धा
आता त्यांचा पक्षाचा विषय आहे, ते ठरवतील, आम्ही काय ठरवणार.
भाऊ
हे
भाषणाच्या दरम्यान देवा भाऊ म्हटले
या मैदानात उपस्थित आहे.
रजत महालोत्रे, त्रिमूर्ती केसरी हरियाणा, कहा पहलवान जी,
होते की राजकारणातले कुस्तीपटू गिरीश भाऊ असं संबोधित केलेलं आहे.
मी चांगला कुस्तीगीर आहे, मी दररोज आजही व्यायाम करतो, आठ दहा किलोमीटर पळायला जातो,
हाथ ऊपर कीजिए, अंदर आइए, चलो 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 पहलवान.
त्यांनी राजकारणाचा उल्लेख केलेला आहे.
तालमीत जातो आणि राजकारणामध्ये मी अव्वलच आहे.
अपना धुरी धरा है पहलवान.
मी सात वेळा निवडणूक लढलो, एकदा अजून माझी पाठ लागलेली नाही, त्यामुळे मी राजकारणातही चांगला
भावने जमदाडे तिसरा पुकार,
भाऊ, संजय
खेळाडू आहे आणि कुस्तीतला पण चांगला खेळाडू आहे.
रणजित खत्रे पैलवान आपल्याला तिसरा पुकार.
संजय राऊतांनी म्हटलं आहे दोन दिवस ईडी आमच्याकडे द्यावी.
बालारफी आणि सोनू पैलवान.
Thank you.